Nalasopara येथे दोन ठिकाणी केलेल्या कारवाईत गुन्हे शाखेच्या युनिट दोनच्या टीमने तीस लाख सत्तर हजार रुपये किमतीची गावठी हातभट्टीची दारू निर्मिती करणाऱ्या दोन हातभट्ट्या उद्ध्वस्त केल्या आहेत. पोलिसांनी हातभट्ट्या चालवणारे दोन आरोपी जेरबंद केल्याची माहिती जनसंपर्क अधिकारी आणि सह पोलीस निरीक्षक शिवकुमार गायकवाड यांनी सोमवारी दिली आहे. नायगाव पोलीस ठाण्याच्या कार्यकक्षेत अवैध व्यवसाय शोधून त्यांचे समूळ उच्चाटन करण्याच्या प्रयोजनार्थ वरिष्ठांच्या सूचनेनुसार दोन पोलीस पथके तयार केली आहेत. गस्तीदरम्यान पोलीस हवालदार सचिन पाटील आणि पोलीस पथकास माहिती मिळाली की पाणजू बेटावर द्वारकानाथ पाटील आणि पुंडलिक म्हात्रे हे दोघे विनापरवाना अनधिकृतरित्या मोठ्या प्रमाणावर बेकायदेशीरपणे गावठी हातभट्टी दारूची निर्मिती करत आहेत. वरिष्ठांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक अविराज कुराडे व त्याच्या समवेतच्या पोलीस पथकासह सकाळच्या सुमारास पाणजू बेटावर छापा टाकला. त्यावेळी द्वारकानाथ पाटील व पुंडलिक म्हात्रे हे दोघे गावठी दारू तयार करण्याचे साधन सामग्रीसह दारू निर्मिती करीत असताना आढळून आले. छापा कारवाई दरम्यान एकशे पन्नास लिटर गावठी दारू, एकशे बासष्ट ड्रममध्ये बत्तीस हजार चारशे लिटर वॉश, सत्तेले व इतर सामग्री असा सतरा लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत द्वारकानाथ पाटील वयवर्षे पन्नास याला ताब्यात घेतलं. त्याचा सहकारी पुंडलिक म्हात्रे मात्र घटनास्थळावरून पळून गेला. तसेच दुसऱ्या पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संतोष घाडगे यांनी पोलीस पथकासह छोटे पाणजू बेटावर छापा टाकला. त्यावेळी सदर ठिकाणी तुषार पाटील वयवर्षे चौतीस हा गावठी दारू तयार करण्याचे साधन सामग्रीसह दारू निर्मिती करत असताना मिळून आला. या कारवाई दरम्यान नव्वद लिटर तयार गावठी दारू, एकशे एकोणीस ड्रममध्ये तेवीस हजार आठशे लिटर वॉश, सत्तेले आणि इतर सामग्री असा बारा लाख पन्नास हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. दोन्ही कारवाईतील मुद्देमालांपैकी गावठी दारूचे नमुने संकलित करून उर्वरित माल जागीच नाश करण्यात आला आहे. नायगाव पोलीस ठाण्यात येथे महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये दोन स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त निकेत कौशिक, अप्पर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा संदीप डोईफोडे, सहाय्यक पोलीस आयुक्त मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा दोनचे पोलीस निरीक्षक अविराज कुराडे, पोलीस उपनिरीक्षक संतोष घाडगे, सहाय्यक फौजदार मनोज मोरे, चंदन मोरे, पोलीस हवालदार सचिन पाटील, जगदीश गोवारे, राहुल करपे, दिलदार शेख, अनिल साबळे तसेच मनसूब रामेश्वर केकान आणि अविनाश चौधरी यांनी पार पाडली.